कार प्रसाद गोळ्डे व्हिडिओ कारण म्हणजे एक दोन बहुत तो स्पॉट स्पॉटार भुग्याचा ॲक्सिडंट झाला सेल्फ फोंडकुलां जो या रोडात या रोडा फोंडकुला लागून खरी मिसगाईड झाला आणि पडलो मरता मातल भग असा बरोबर पण एक आनंदाची गोष्ट म्हटल्या त्याची आमच्या व्हिडिओची चकल कर सरकार करून दि रिपेर केलेलो असा हा व्हिडिओ केला किया तर त्या रस्त्या केला त्या कल्सर खात्या पीडब्ल्यू टी खात्याक हा थँक्स म्हणू सो तसेच आमचे सामाजिक कार्यकर्ते भाई चोडणकर यांकां थँक्स म्हणू सोपता की त्यांच्यानी या रस्त्या खाती एफ्स घातले व्हिडिओ केला त्यांच्यांनी या रस्त्या खाती रस्तो जाऊच म्हणून रस्तो केला तसेच थँक्स म्हणतात निवृत्तीबाई शिरोडकर पत्र ज्येष्ठ पत्रकार आमच्या पेडण्याचे निवृत्तीबाई शिरोडकर त्यांच्यांनी हे या सगळ्या गोष्टीचा पाठपुराव करून हे काम करून घेतले त्याबद्दल हा सगळ्यांचे आभार मानता आणि जे कोणी कोणी या कामात हातभार का केला सगळ्यांचे धन्यवाद म्हणतात आणि तुमका सगळ्यांना देव बरं करू म्हणता आणि सरकारन अशीच आमं करीत रावची अशीच सरकारकडे मागतात धन्यवाद